हा बछडा पहा आपला. जय श्रीराम मित्रांनो, आज मी आपल्या शेतात आलोय. मस्तपैकी पाऊस झालाय, सगळं हिरवं हिरवं पहा शेतामध्ये. आपल्या शेताच्याकडे एक ओढा जातो बा, पावसाचं मस्त पाणी आलंय त्याच्यामध्ये, सध्या चालू आहे. हे पहा मला काय दिसलं, मुंगूस आहे, पळालं पळालं मुंगूस, माहितीच असेल तुम्हाला. शेतामध्ये तर सोयाबीन आहे सध्या, सोयाबीन एकदम मस्त उतरलंय बा, हिरवगार सोयाबीन. समोरच पहा विहीर आहे आपली, विहिरीला पण बऱ्यापैकी पाणी आलंय पावसामुळं. हो आपण आता किती पाणी विहिरीला. हे पहा सोयाबीन एकदम मस्त आलंय पहा. कढीपत्त्याचं झाड आहे पहा आधी. आणि हे पहा मंडळी आपली विहीर, विहीर कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. फुल पाणी आलंय सध्या पावसामुळे विहिरीला, फुल भरलेली विहीर. आणि आपलं शेत, तसे विहीर भरपूर खोल आहे आपली, पण सध्या पावसामुळे फुल भरली बा, पूर्ण वरती पाणी आलंय. पाणी तर भरपूर आहे, पण काही मला पोहता येत नाही, खूपच अवघड आहे. गुरांसाठी आणि ट्रॅक्टरसाठी केलेला निवारा आहे पहा, याच्याखाली ट्रॅक्टर वगैरे बसतो, इथं मशीन राहते. आणि हे अवजार बाहेरच आहेत, तर हे पहा कसे झालेत बाहेर राहून, त्यामुळे निवारा लागतो नाही का. हा आपला ट्रॅक्टर आहे बा, जॉन डिअर 5045 ट्रेलर, आपलं मळणी मशीन. सध्या तर काय काम चालू नाही, त्यामुळे बंदच आहे.